हाय, नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना. काय तोंड धुणं हो आपलं, तोंड धुतलंय आताशी, अजून चहा नाही झाला भावा बहिणींना. जम्पर शिव शिव पिकळून गेली हो का, डोकसं इचरायचं सुद्धा हे नाही टाईम. तर चला, चाललंय माझं कामच. आलते बाहेर, अजून चहा नाही पिली, चहा प्यायचा आहे, तिथून पुढं बाकीचं आवरायचं. तर फुलं बघा किती आले ती, आहे का? दाखवते तुम्हाला फुलं किती आल्यात भाऊ बहिणींना. ही नारळाची झाडं तर काय अजून लावलीच नाही, तर दोन आंब्याची झाडं राहिल्यात लावायची, अजून पाच झाडं राहिले ती लावायची, पाच झाडं. मान लागली लय दुखायला, इतकी मान दुखती. वाकून काम केलं की तसाच त्रास होतो मानाचा जास्त. मान पाठ भरती ना, दुखतं मग लय. दाखवते तुम्हाला फुलं, बघा कसं काय फुलं आहेत. आता लय झाडं गच भरायला लागल्यात नुसती फुलाने, पण गजरा लावाय काय तुमच्या पूनमताईला टाइम नाही. बघू सक्रातीला लावू गजरा. हो का फुलं कसं भरलंय झाड, बारीकच आहे अजून ही. तरी मी ह्याचं छाटलं, प्राजक्ताचं झाड छाटलं तेव्हा ती वाढायला जरा त्या झाडाला आहे ना पोसायला जागा भेटली. नाही तर ही प्राजक्ताचं झाड आहे ना, त्यांनी ही झालं होतं पार कट करून टाकलं सगळं खाली. हे काय साऱ्या फांजोऱ्या हे कट करून टाकल्या ते त्याच्या खाली, तवा परत फुटले ते ती. आता ती तसंच असं खाली छाटावंच लागल, तवा ही ह्या झाडाला आहे ना वाढ भेटल. आहे का? कुंदा, कुंद्याचं फुल. ही जांभळ्या कलरचं आहे, वेगळं मॉडेल. वास लय भारी येतो. हा हो का, कसं आहे? गजर विकत आणायची गरज नाही. पुरींला बी शौक नाही बघा. ती शिवण्या लावायची, केस मोठी होती तवा गजर, पण आता तिने बी जरा हीच केलंय, तिची केस कापल्यापासून. आहे का? किती फुलं आहेत.
गच भरून गेलंय नुसतं झाड. दोन्ही ही ही वेगळा, ह्यो पांढरा कुंदा आहे. ही पांढरा कुंदा हो का, हे असं आहे आणि हे असं आहे फुल. ही मोठं आहे, ही बी मोठं येतं बरं का, पण त्याला पाणी जास्त भेटतंय ना तिकडच्या पलीकडल्या झाडाला. पाण्यावर फुलं बी येते ती. पाणी पाहिजे व्यवस्थित, त्याची देखरेख झाली पाहिजे. तरी 2-3 दिवस झालं झाडांना पाणी नव्हतं दिलं, आता दिलंय परत पाणी झाडांना. कुंदा वेली. प्रसन्न वाटतं एकदम फुलं झाडं बघितल्यावर. एकदम भारी पद्धतीनं झाडं आले ती आता आपली. तर काल हो का ही गुलाब सगळं शेळ्यांनी खाल्लं. कसलं ना मी गुलाबाचं झाड हो का सगळं कळ्या सुद्धा खाल्ल्या, किती फुटलं होतं भारी. आणि हो का ही आता ही एवढ्या कळ्या राहिल्या, ते सरक छाळ खाऊ खाऊ घेतलं शेळ्यांनी. लय त्या शेळ्यांचा एक वैताग काढावा लागतोय, काय सांगायचंय भाऊ बहिणींना. टोम्या झोपलाय. चला माझं आता काम आहे लय, मला जम्पर शिवायचंय. डोकं सुद्धा इचराय भेटत नाही मला एकतर लय कामाचा लोड असल्यावर लय त्रास जीवाला. उठल्यापासून मिशनीवच होती आज. काय रात्री काय जागरण नाही केलं मी बरं का. हो का <coughs> पियाचं चाललंय झाडून लोटून. तिची आज शाळा बंद आहे ना, ती आज सरांच्या मुलाचं लग्न आहे. शिवत होते जम्परच, फुलं घेऊन आले तसेच. काय शिव शिव टाकल्या तर इथं कोपऱ्यात. लय मान दुखायला लागली पण माझी. आता ह्याला हुक आपलं ही बसवायची, हात आपलं हुक बसवायचे ती अजून.
I I I, ठसका लागलाय.
भाजी एकदा बघून ये ना.
ठसका लागलाय. भाजी टाकली या पोरीने शिजायला. मी ठसक्याने जाम झाली इकडे. हो का? हो का? मेथीची भाजी. किती जुड्या नीट केलत्या का पिऊ? एकच केली होती हो. हा. हा? हा. पाणी पिते. पियाव, तू झाल्यावर मला आहे ना एक कप चहा कर गडे. इतकी मान तर दुखायला लागली की त्याचं नाव तीच. ती बाहेरची खुर्ची ती तेवढी आणून इकडं, मला जम्पर शिवायचं. जिंदगी में भोले बाबा दुख बड़े झेले हैं, सच्चा प्यार करने वाले आज भी अकेले हैं. किसे मैं बताऊं बाबा, कैसे मैं बताऊंगा. काय काय का असं ना. चला, जम्पर शिवाय चालू करते भाऊ बहिणीनो. आण गे पोरे. ही थ्रेडिंग करायला आलती एक ताई, एक म्हणजे गिरायक आलत आयब्रोला.
त्याच्यामुळं आहे ना ही झालं ना, उठली होती मिशनीवनी, मिशनीवनं उठून मग ही केलं, आयब्रो केलं आणि मग बसली आता परत शिवती. चहा नाही पिली अजून मी, 12-1 वाजत आले. असंच होतं मला, टाईम होतो बघा भाऊ बहिणींना. जेवणावर लक्ष दुर्लक्ष आहे, खाण्यापिण्यावर लक्ष नाही देत जास्त, कामावर जादा फोकस असतोय माझा. काय करायचं, केल्याशिवाय मार्ग नाही. अयो बाबा, लेस लावत होती, दोरा संपला तवा बंद केलं. तर गीती शिवून एवढा आता म्हणजे जम्पर म्हणजे हुक बसवायच्यात अजून ह्याला जम्परांना. अजून कापायच्या जम्पर मला लय. चांगलं बरं जम्पर कापायच्या त्या, जेवढं कापलं होतं तेवढं शिवलं. आता त्या दिवशी 10 कापलं होतं अस्तराचं, आता तेवढं एंड केलं, हे शेवटचाच आहे. तुटलं ना दोरा. मान लय दुखती भाऊ बहिणीनं वाकून वाकून, काय सांगायचंय. हाय ती बरं हाय. डोक्याकडं मुंग्या निघाय चालू होत्या, चक्कर यायला चालू होती. दवाखान्यात तर गेलीच नाही, एकदा जाऊन आली, परत काय दवाखान्यात अजून गेली नाही. जावं लागेल दवाखान्यात एकदा. काय लावलं, लेस लावली.
मेरी राखी की डोर कभी होना कमजोर. भैया दे. चला भाऊ बहिणीनं, घेते जम्पर शिवून. पुढच्या व्हिडिओमध्ये तर भेटू. आता एवढं जम्परचं आवरून मग माझं आवारती स्वतःच. आता हो का, ही पकुर्डी इकडं, ही पकुर्डी इकडं आहे का अवतार? बघा अवतार माझा. अवतार बाय अवतारच असतोय. काय करायचं, स्वतः जर लक्ष देत बसलं तर परपंचाचं, लेकरा बाळांचं जरा ही होतंय. त्याच्यामुळं कसं आहे, थोडंसं स्वतःकडे दुर्लक्ष केलं तरच संसार परपंच आहे, नाही तर कशाचं काय आलं. संसार परपंच करायचा म्हटल्यावर लय ही. काय झालंय गड्या ह्याला? तुटला दोन वेळा.
जेवढं वेलवेटचं पीस आणलं होतं तेवढं इकलं भावा बहिणीनं. आता परत आणते. तुमच्या दाजींसाठी आणलं होतं इकायला, पण काय दाजींना जुळाना झालंय तर काय करायचं? दाजी गेलच नाही काय. दाजींना तुमच्या जी जीवाला त्रास होणारे काम आहे ती करतात, पण असे काम काय द्यायचं म्हणल्यावर ते नाही तर करत. म्हणून म्या बी आता होका दिलंय टाकून ती तुमच्या दाजीला बिझनेस खोलून द्यायचं, करत्यात तर करू द्या काम. मग काय करता? कवर घे करावे नवऱ्यासाठी वडवड आपण तरी होय. तर चला भावा बहिणींना, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.